मॅरेज तरी उद्या तुम्ही मस्सा जोरला जात आहे ती उद्या परलीला पण जाणार ती दोन्ही ठिकाणी जाणार आहे कारण माझं बजरगप्पा सोनवण्याची बोलणं झालं आणि तिथे जे बीड जिल्ह्यामध्ये झालेले आणि त्याच्यावर गेले दोन महिने आरोप प्रत्यारोप होत आहेत पण जे सत्य आहे ते कुठेच बाहेर येताना दिसत नाही आणि ज्या पद्धतीने ज्या तुमच्या सगळ्यांच्या चॅनलमध्ये वर्तमानपत्रात बातम्या येत आहेत आई अनेक गाठी भेटी झालेल्या आहेत त्याच्यामुळे मला अस्वस्थता वाटते की जी दोन्ही कुटुंब म्हणजे मुंडे कुटुंब असेल आणि देशमुख कुटुंब असेल या दोन्ही कुटुंबातल्या महिला घरातले करते पुरुष आणि मुलं न्याय मागतात आणि दोन्ही कुटुंबाला न्याय मिळत नाही त्याच्यामुळे मी उद्या परळीलाही जाणार आहे आणि ह्या दोन्ही ठिकाणी मी जाऊन त्याच्यानंतर माहिती घेऊन ग्राउंड रियालिटी काय तर माझे चार पाचच महत्वाचे प्रश्न आहेत तिथे जाऊन मी विचारणारे दोन्ही कुटुंबांची चर्चा करणारे की खून जो झाला त्या खून मध्ये फरार हे गेले जवळपास सत्तर दिवस व्हायला आले मग तो पाचवा खून कुठे आहे इन्क्वायरी कसली चाललेली आहे आणि हे सगळं पारदर्शकपणे राज्याला आणि देशाला समजलं पाहिजे कारण एक्स्टॉर्शन आमच्यात मला आठवतं जेव्हा मनमोहन सिंग साहेब हे प्रधानमंत्री होते तेव्हा पीएमएलएचा कायदा केला आणि पीएमएलएच्या कायद्यात एक्स्टॉर्शन हा गुन्हा आहे आणि त्याला ईडी आणि सीबीआय लागतो तर मग ह्या सगळ्या प्रक्रियेमध्ये का नाही ईडी आणि सीबीआयची इन्व्हॉल्वमेंट झाली का नाही आम्हाला माहिती कळत त्याच्यात काय चाललंय देशमुख कुटुंबाला आणि मुंडे या दोन्ही कुटुंबांना न्याय हा मिळालाच पाहिजे आणि दोन्ही घरामध्ये जो खून झालेला आहे त्या दोन्ही दोन्ही त्या आमच्या बहिणी आहेत त्या दोन्ही माऊलींना आणि त्यांच्या मुलांना अन्याय न्याय मिळालाच पाहिजे आ, अंजली दमानियाने जी एरियाची ऑर्डर दिली होती तर ती दिलेली ऑर्डर जाणून बघून रद्द केली असा त्यांचा आरोप अंजली दमानी कसली ऑर्डर खत शेतकऱ्यांना जी खत लागतो ऑर्डर केली नाही अंजली दमानियाने जो आरोप केला तो असेल किंवा सुरेश दसांनी केलेले आरोप असतील ते दोन्ही आरोप हे त्याचे आरो कागदपत्र ही त्यांनी सरकारला दिलेली आहेत अंजली दमाने आणि सुरेश दस हे पुण्याचे पालक आणि बीडचे पालकमंत्री आणि राज्याचे डीसीएम आणि राज्याचे मुख्यमंत्री या दोघांनाही भेटलेले आहेत त्यांनी सगळे कागदपत्र डीसीएम आणि सी एम दोघांनाही दाखवलेले आहेत त्याच्यामुळे आमची अपेक्षा आहे की पारदर्शकपणे महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी ज्यांनी फसवणूक केली ज्या महाराष्ट्रामध्ये एक्स्ट्रॉर्शन झालं ज्या महाराष्ट्रामध्ये खून झाला ज्या महाराष्ट्रामध्ये ज्या महिलांबद्दल धोरण आदरणीय आणलं ज्या छत्रपतींच्या महाराष्ट्रात शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात भारताच्या संस्कृतीत प्रत्येक महिलेला मासमान समान आईच्या जागेवर ठेवलं जातं अशा महिलेंवर डोमेस्टिक व्हायलन्सच्याही केसेस तुमच्या चॅनल्सवर बघायला मिळतात अशी भयानक परिस्थिती आहे त्यामुळे या सगळ्या गोष्टींची पारदर्शकपणे चर्चा झालीच पाहिजे आणि ज्या पद्धतीने म्हणजे आमची एवढीच मागणी आहे की पारदर्शकपणे राज्याला खरं कळलं पाहिजे आणि ह्या सरकारनी नैतिकता दाखवली पाहिजे आमच्या आग्रहाची भूमी धनंजय दने, मुंडेंच्या राजीनाम्याबाबत आता अजितदादा म्हणाले की या संदर्भात धनंजय मुंडेच निर्णय एक एकतर मी डीसीएमनी त्यांचं मी पूर्ण स्टेटमेंट काल पाहिलं त्यांनी याचाही उल्लेख केला की त्यांच्यावर जेव्हा आरोप झाले होते तेव्हा नैतिकतेने त्यांनी राजीनामा दिला होता गोष्ट खरी तेव्हा पक्ष एक होता आणि तेव्हा त्यांनी नैतिकतेनी त्यांनी राजीनामा दिला होता भुजबळ साहेबांचा आपल्याला आठवत असेल किंवा अशोक चव्हाणांचा आपल्याला आठवत असेल अशोक चव्हाणांनी कालच्या टीव्हीमध्ये नाराजी व्यक्त केली पण मला आठवतंय त्या काळात वा जे वातावरण होतं मला विचारलं तर मला खरंच म्हणजे आरोप एवढ्या टोकाचे झाले होते की या सगळ्यांनी तेव्हा आर आर पाटलांनी आज आबा आपल्यामध्ये नाही पण नैतिकता आर आर आबांनीही त्यांनी तर त्यांच्यावर तर कुठला भ्रष्टाचाराचा तर ब पण नव्हता पण एक स्टेटमेंट जे सगळ्यांना वेदना देणारं झालं त्याच्यात केवढा मोठा मन दाखवून आर आर आबांनी तेव्हा राजीनामा दिला होता त्याच्यामुळे नैतिकता ही आर आर ही दाखवलेली आहे अजित पवारांनी त्याचा काल डी सी एम यांनी उल्लेख त्याचा काल केलेला आहे त्यांनी नैतिकता म्हणून राजीनामा दिला तो होता तोच आदर्श ठेवून त्यांच्या बाकीच्या लोकांनी वागावं एवढीच आमची अपेक्षा आहे आणि आमचं म्हणणं की जी काही इन्क्वायरी व्हावी ती पारदर्शक व्हावी आणि आमचा का नैतिकतेबद्दल आम्ही माझ्या आता तुम्हीच बघा म्हणजे मला कधीच वाटलं नव्हतं की सुरेश दास जाऊन त्यांना भेटतील पण जेव्हा बावनकुळे जी म्हणाले की अशी मीटिंग चार तास झाली आमच्यासारख्या लोक आम्हाला ह्याच्यात कधीच राजकारण आणायचं नाव उद्याही मी राजकारण म्हणून जातच नाही जर जा राजकारण करायचं असते तर दोन महिने आम्ही गप्प बसलो कदा आम्ही सुसंस्कृतपणे न्याय मिळावा म्हणून पारदर्शक इन्क्वायरी व्हावी ही आमची मनापासून विनम्रपणे मागणी या सरकारकडे पण जर सरकार अशा मॅनेजमेंट आणि कॉम्प्रोमाइज वगैरेच्या बातम्या येत असतील ते अस्वस्थ करणारे आणि हे माणूसकीच्या नात्याने आम्हाला भाजपचे नेते चंद्रशेखर बावनकुळे यांनी कार्यकर्त्यांना तयार राहण्याचे आदेश दिले त्यांनी एप्रिल किंवा मे मध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लागण्याची शक्यता आहे कुठलाही राजकीय पक्ष इलेक्शनसाठी तयार कुठलाही राजकीय सगळ्याच राजकीय पक्षांमध्ये तीच बरे पक्षा। बोर या ठिकाणी करून आहे त्याची हत्या झालेली आहे विक्रम बायको हो नाव सांगतो त्याच्यामध्ये सदर पोलीस करताना असा आरोप माहिती हो काल माझं एसपी पुणे यांच्याशी काल सविस्तर बोलणं झालेलं आहे मी काल ट्विटही केलं असेल त्याच्याबद्दल मी स्वतः ते मॉनिटर करते आणि मला एसपी पुणे <laughs> जाशी जाशी थी थी हो हो जे आहेत त्यांनी मला शब्द दिलाय की जी काही इन्क्वायरी होईल ती पारदर्शकपणे होती आणि जशी जशी त्यांना माहिती मिळेल ती मला सांगत राहतील मी स्वतःही ते मॉनिटर करणार आहे ती केस बारामती लोकसभा मतदारसंघ किंवा महाराष्ट्रात कुठलीही चुकीची घटना होत असेल तर माणुसकीच्या नात्याने आपण सगळ्यांनी त्या कुटुंबांबरोबर उभं राहिलं पाहिजे योगायोगाने तुम्ही मला प्रश्न आजच विचारताय पण काल परवा गेल्या दोन तीन दिवसात अनेक वेळा एस पी पुणे यांच्याशी सविस्तर रोज ते मला माहिती देत आहे त्यामुळे त्यांच्याकडून काय माहिती येईल त्याची आपण एखाद्या मी कॉन्टॅक्ट मध्ये आहेच माझे अध्यक्ष जाऊन गेलेले आहेत आणि हे बघा एका सशक्त लोकशाहीमध्ये प्रत्येकाचं मन मोकळं करायचा अधिकार आहे आम्ही दरपशाही वाले नाही त्यामुळे कोणीही मन मोकळेपणे जर त्यांचं मत मांडलं असेल तर मी त्याचं स्वागतच करेन महिलांसाठी अनेक योजना आणल्या खऱ्या परंतु या ये योजना आणल्यामुळं अनेक म्हणजे कंत्राटदार असतील बिल्डर असतील यांची बिल देखील अजून थकवलेल्या आहेत आणि याच्या बरोबर आपण बघतोय की महिलांसाठी एस टी पन्नास टक्के करण्यात आली पण एस टी ज्या एस टी बसेस आहेत त्या खिडकिड्याला झालेल्या आहेत म्हणजे मे रस्त्यामध्ये ते बंद पडत आहेत खूप दुर्दैव आहे की शेवट लोकसभेच्या रिझल्ट नंतर ज्या पद्धतीने विधानसभेच्या तयारीसाठी जेव्हा त्यांच्या लक्षात आलं की आपली सत्ता येत नाही तेव्हा त्यांनी खूप फायनान्शियल मिसमॅनेजमेंट राज्यात केलं फिजिकल डेफिसिट वाढलं राज्यामध्ये आणि हा डेटा बोलतो म्हणजे हा माझा काही आरोप नाही आहे डेटा स्पीक्स लावडर देन वर्ड्स त्याच्यामुळे महाराष्ट्र सरकारचा डेटा दाखवते की फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट जो एफ एम ऍक्ट पैलासाच अटल बिहारी वाजपेयींनी केला होता त्याच एफ आरबीएम ऍक्ट पूर्णपणे म्हणजे दुर्दैव मला हे बोलावं लागतंय पण त्यांनी कचऱ्याची टोपली दाखवली पूर्णपणे फिजिकल मॅनेजमेंट राज्यामध्ये पूर्णपणे कोलमडलेला आहे त्याच्यामुळे कुणाचीहीच पेमेंट होत नाहीत रस्त्याची कामं थांबली आहेत जलजीवन मिशनची कामं थांबली आहेत अनेक मोठे प्रोजेक्ट थांबलेले आहेत एक दुसरं तुमच्याच चॅनलवर आणि वर्तमानपत्रात बातमी आली की सगळ्या ज्या स्कीम्स आहेत त्याच्यात तीस टक्के कट हे सांगितलेलं आहे सरकारने असं वर्तमानपत्रातच बातम्या आलेल्या आहेत हे अतिशय चिंताजनक परिस्थिती आणि महाराष्ट्र सरकारच म्हणते की त्यांचा एक लाख कोटी रुपये इन्फ्रास्ट्रक्चरचे पैसे देणं बाकी आहे म्हणजे एक लाख कोटी ते आणि घेतलेलं लोन त्याचा इंटरेस्ट त्यामुळे आता खरंच काय फिस्कल डेफिसिटचे नंबर आहेत हे <coughs> मला असं वाटतं मी तर पृथ्वीराज बाबा आणि जयंत पाटलांनाही फोन केला होता कारण तर त्यांचंही मार्गदर्शन आपल्याला महाराष्ट्राची आर्थिक परिस्थिती काय इलेक्शन्स येतील आणि जातील त्याच्यात हार आणि जीत होत राहील पण राज्य मग आणि राज्यामध्ये फिजिकल डेफिसिट मॅनेजमेंट आणि फायनान्शियल सिच्युएशन कारण का तुम्ही बघताय देशामध्ये आता लोकांना असं वाटतं एकेकाळच वाटत होतं की अमेरिकेत काय होतं त्याचा आपला काय संबंध आपला संबंध आहे हे तर मी किती महिने म्हटले आणि हे नवीन जे अमेरिकेचं ऍडमिनिस्ट्रेशन आलंय ट्रम्प ऍडमिनिस्ट्रेशननी जे टॅरिफ्स केलेले तर टॅरिफचा सगळ्यात मोठा इम्पॅक्ट आपल्या देशावर होणार अनेक चॅनेल्सनी त्याचा डिटेल दाखवलेला आहे तुम्ही सगळ्यांनी दाखवलेला आहे त्याच्यामुळे अमेरिकेचा आपल्यावर होणारा इम्पॅक्ट इकॉनॉमी भारताची स्लो डाऊन झाली आहे त्याच्यामुळे कन्झ्युमर कन्झ्युमिंग कॅपॅसिटी पण कमी होते असं दिसतंय मार्केट्समधून मा आणि त्याचबरोबर एक्सपोर्ट्स कमी होत आहेत आणि रुपीची किंमत तुम्ही बघताय किती माघाल आहे त्यामुळे इम्पोर्ट्स आपल्याला प्रचंड नुकसान होणार आहे त्याचं खूप मला असं विचाराल तर पुढचं काही वर्ष फिजिकल मॅनेजमेंट आणि ग्लोबल सिनारीओमध्ये खूप अडचणीचा राज्यांसाठीही आणि देशासाठी अडचणीचा संघर्ष आत्ताच त्याची नोंद घ्यावी पोलिटिकल गडबड करण्यापेक्षा सगळ्यांनी एक ऑल पार्टी मिटिंग बोलवावी या विषयावर आणि फिजिकल मॅनेजमेंट आणि ग्लोबल इश्यू याच्यावर चर्चा केली पाहिजे महाराष्ट्र राज्याचा अर्थसंकल्प लवकरच सादर केला जाणार आहेत काय अपेक्षा आहेत आपल्या या राज्य सरकार सरसकट कर्जमाफी हा शब्द देवेंद्रजींनी दिला होता त्यांच्या मध्ये ह्या महाराष्ट्रातल्या प्रत्येक शेतकऱ्याचं सात बारा कोरा करू असं सांगितलं होतं सोयाबीनला कांद्याला कपासाला दुधाला भाव हा शब्द त्यांनी दिला होता तो त्यांनी पाळावा मुलींच्या शिक्षणाचे तर सकट त्यांनी फी माफी झालेली नाही आजही मुली आम्हाला भेटायला येतात मदत मागतात आणि त्यांनी शब्द दिला होता ला। की प्रत्येक महिलेला ते लाडकी बहीण योजनेतून पैसे देतील आता रोज तुमच्या चॅनलवर यायला लागले की इतके लाख कमी केलेत इतके लाख कमी केले ला के सारखे के सचानगरपालिकेवरती आपल्या मुंबई महानगरपालिकेमध्ये अनेक महत्वाचे आव्हानं आज आहेत आणि हॉस्पिटल्स असतील शिक्षण असेल इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रोजेक्ट असतील किंवा डिपॉझिट ज्या पद्धतीने डिपॉझिट काढली जात आहेत खर्च करण्यासाठी हे अतिशय चिंताजनक आहे आणि बीएमसी चा जो कारभार आहे आणि ज्या पद्धतीने आता त्यांचं बजेटही आलेलं आहे हे अतिशय चिंताजनक आहे आणि याच्यासाठी बीएमसी आता जो आता कारभार आहे त्याच्या विरोधात अठ्ठावीस तारखेला आम्ही मुंबईला आलो शिवसेना फोडण्यासाठी फोडण्यासाठी दबाव तंत्राचा वापर केला जातो पैशाचा आम्ही दाखवलं जातोय असं संजय देशमुख आहेत खासदार ते कसं बघतोय याकडं हे सिलसिला मागच्या पंचवार्षिक मध्ये देखील चालू होता आता पुन्हा एक बनावे मला खरंच या गोष्टींचं आश्चर्य वाटत नाही कारण का मी त्याच्यातून स्वतः गेलेली आहे त्याच्यामुळे हा पार्ट टू हे दुर्दैव आहे एका सशक्त लोकशाहीमध्ये संविधानाने हा देश चाला पाहिजे आणि दुर्दैवी आहे की तुम्हाला हा प्रश्न मला विचारावा लागतोय आणि पाच दोन अडीच वर्षापूर्वी महाराष्ट्र याच्यातून गेलेला आहे पुन्हा तसे दिवस येत येत असतील खूप दुर्दैवी मंत्री प्रताप सरदेसाई एसटीच्या अभ्यासा एसटीच्या गेलेला आहे परंतु राज्याची तशी एस टी सध्या एसटी महामंडळासाठी पैसे म्हणजे पहिल्या तर नवीन एसटी तातडीने ऑर्डर केल्या पाहिजे आणि आज बोर असेल बारामती जाऊन आपल्याच सगळ्याच भागात ना अनेक मुलं आणि मुली एसटीला मला काल तिथे मुली भेटायला आल्या हो होत्या की आम्हाला वेळेवर एस टी येत नाही आणि आली तरी ती दोन दोन तीन दिवसात उशीरा येते त्यामुळे एस टी महामंडळाची आर्थिक परिस्थिती अतिशय चिंताजनक आहे आणि मी अनेक महिने मागतेय की तुम्ही सगळ्यांनी एस टी महामंडळामध्ये लक्ष घालावं हे दुर्दैवा सरकार एस टी महामंडळात अजिबातच लक्ष घालणे आमच्या आंदोलनाची धार कमी करण्यासाठी सुरेश भाजपनं पुढे केल्याचा संजय राऊतांनी शंका उपस्थित केली कसं बघताय शक्यता नाकारता येत नाही पण मी तुम्हाला सांगू मला खूप वेदना झाली कारण सुरेश दस जेव्हा फिरत होते म्हणजे ते तेव्हा स्टेटमेंट करत होते मी त्यांच्याकडे पक्ष म्हणून कधी पाहिलंच नाही मला फक्त माणुसकीच्या त्या नात्याने ते बोलतात असा माझा विश्वास होता त्यांच्यात त्याच्यामुळे मला अजूनही अपेक्षा आहे की ह्या पूर्ण बीडची असेल किंवा परभणीची घटना असेल या दोन्हीमध्ये कुठलंही राजकारण न आणता राजकारणाचे मतभेद सगळे बाजूला ठेवून माणुसकीच्या नात्याने सगळ्यांनी लढावं आणि माझी सुरेश दसांकडून खूप अपेक्षा होती कारण का ज्या तिडकीने ते रोज चॅनलवर बोलत होते त्याच्यामुळे मला असं वाटलं होतं की जोपर्यंत देशमुख कुटुंबाला न्याय मिळत नाहीत किंवा बीड मध्ये हे सगळं थांबत नाही एक स्वस्त बसणार नाही अशी माझी एक भाबडी अपेक्षा मॅनेज केलं जाते असं वाटत नाही सुरेश दस यांना मला माहिती नाही ह्या प्रश्नाचं उत्तर बावनकुळेंनाच देताय कारण का जींनीच ती मिटिंग केली होती त्याच्यामुळे ह्याचं उत्तर बावनकुळेजींनाच द्यावं लागेल कारण का त्या चार तासाच्या मिटिंग मध्ये काय घडलं कोणी कुणाला बोलवलं हे तुमच्याच कडून मला कळलं ना मला काहीच माहिती नाही त्याच्यात कारण मला खूप वेदना झाल्या मला प्रचंड अस्वस्थता झाली कारण का कुठेही येऊ नये मागाही बेरोजगारी हो नाही प्रॉब्लेम आहेच ना डेटाच सांगतो जे निर्मलाजींनी जे त्यांचं बजेटचं भाषण दिलं त्याच्यातच त्यांनी ग्रोथ रेट कमी सांगितलं आणि फिस्कल डेफिसिट मॅनेजमेंट पण सांगितलं आणि अडीच लाख कोटी रुपयाचं लोन आरबीआय कडून डिव्हिडंड च घेतलेलं आहे थोडंसं आंदोलन चालवत बेरोजगारी नाही बेरोजगारी आहेच ना हिंजवडीला तुमच्याच एका चॅनलनी परवा केलं ना दहा पंधरा जागा होत्या आय टी पार्कच्या त्यासाठी लाखो मुलं उभी होती इन्फोट ह्याला इन्फोसिस ला कुठल्या कंपनीत होती मोठी बातमी झाली बारामतीचा जेराईत हा शब्द पुषण्यासाठी अजितदादांनी बारामती पुरंदर असेल दौंड असेल इंदापूर असेल याकरता चारशे पस्तीस कोटी निधी मंजूर केलेला आपण अजितदादांचं अभिनंदन करणार आजका जो निधी विकासासाठी असेल त्याचं स्वागतच करणार इंदापूर बारामती प्रमुख बारामती लोकसभा मतदारसंघातल्या प्रत्येक तालुक्यात जाऊन स्थानिक जे काही छोटे मोठे मुद्दे असतात कार्यकर्त्यांचे असतात मग काँग्रेसचे कार्यकर्ते असतील शिवसेनेचे असतील किंवा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे असतील मला दर आठ पंधरा दिवसांनी जाऊन मी मतदारसंघात येतेच तेव्हा चर्चा होते कारण तर पार्लमेंट चालू, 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 चालू असताना मी दिल्लीला असते उरलेला सगळा वेळी मतदारसंघात जेव्हा दौरे करतो तेव्हा कार्यकर्त्यांची छोटी मोठी कामं असतात गावाचा एखादा रस्ता असतो जल जीवन मिशनची कामं आता सगळी थांबलेली आहेत मग अनेक रस्त्याची कामं थांबलेली आहेत आता एक लाख कोटी रुपये हे आहे या सगळ्या इन्फ्रास्ट्रक्चरच्या गोष्टींना त्यामुळे सगळे कार्यकर्ते आणि कार्यकर्ते का अस्वस्थ आहेत कारण का नागरिक अस्वस्थ आहेत त्यामुळे कार्यकर्ते नागरिकांचे जे प्रश्न आहेत तेच घेऊन प्रशासकीय मीटिंगला येतात काही इत जलजीवन मिशनचं काम पूर्ण झालं आहे रस्त्याचं काम अर्धवट राहिलेलं आहे अंगणवाडीची लिस्ट आलेली नाही अशी अनेक मुद्दे याची चर्चा आणि मतदारसंघातला आढावा हा खर तर मी घेते संपूर्ण माझ्या मतदारसंघातला अनेक वेळा कलेक्टर लेवलला तो होतो आणि दर महिन्यातून मी प्रशासनाची सगळी बारामती लोकसभा मतदारसंघाची रस्ते असेल पाणी असेल पीएमसी पीसीएमसी कॉर्पोरेशन असेल याचे जम्बो रिव्ह्यूज येतात पण छोटे रिव्ह्यूज हे तालुका लेवलला पण घेतले जातात का काही तशीदार तलाठ्यांकडे काही काम असतात तर ती मार्गी लागतात जे काम होती जे कामं मॅनेज करून दिली जात होते या संदर्भात आपण आवाज उठवला त्यामुळं काही बिल्डरांवर देखील गदा आलेली की ते म्हणतात की आम्ही एवढे पैसे अधिकार ठरवलं होतं सगळ्या गोष्टी झाल्या होत्या परंतु आपण पारदर्शकता यावी म्हणून या ठिकाणी आवाज उठवला होता या संदर्भात हा लढा कायम पुढे चालू राहणार अर्थातच पारदर्शक कारभार कुठलंही सरकार असलं आणि कुणाचंही असलं तरी पारदर्शक कारभार झाला पाहिजे आणि मला एकाच गोष्टीचं आहे की परवा दिवशी माननीय प्रधानमंत्री यांनी डीबीटी डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर ह्याच्यावर खूप जोर दिला आणि त्याची सुरुवात मनमोहन सिंग साहेब जेव्हा प्रधानमंत्री होते तेव्हा डीबीटीची पहिली सुरुवात झाली आधार डीबीटी जीएसटी त्या काळात सगळी बिलं प्रस्त केली होती जी मोदी सरकारने पुढे नेली आणि मोदीजींनी परवा स्वतः जेव्हा ते बोलले पार्लमेंटमध्ये तेव्हा त्यांनी ते आवाहन केलं आणि त्याचं आम्ही स्वागत केलं की देशाच्या हितासाठी डीबीटी जर हा चांगला आहे तर आम्ही सगळे त्या डीबीटीच्या बाजूनीच आहोत पण दुर्दैवाने बीड मध्ये असं झालं नाही मध्ये डीबीटी कॅन्सल करू म्हणजे डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर जे शेतकऱ्याच्या खात्याला पैसे जायला पाहिजेत ते रिव्हर्स केले आणि सरकारकडे आले आणि अनेक अशा अने ठिकाणी पैसे खर्च झाले ज्या गोष्टी नाहीच आहे आणि नंतर दुप्पट नंतर तिप्पट किमी म्हणजे एखादी युरियाची वाटली मी उदाहरण उदाहरणसाठी देते तो डेटा आहे माझा सगळ्यांनी मी पार्लमेंट पार्लमेंटमध्ये बोलले तर तो आणि मला वाटतं तुम्ही पण सगळ्यांनी फॅक्ट चेक केलेला आहे त्याच्यामुळे वेगळं मला काही सांगायची गरज नाही तुम्हाला पण इतका इन्फ्लेटेड प्राइस म्हणजे जे शेतकऱ्याला अकाउंटला पैसे पडणं गरजेचं होतं डायरेक्ट बेनिफिटला ज्याचं आव्हान आदरणीय प्रधानमंत्र्यांनी केलं जे देशाच्या हिताचं आहे शेतकऱ्याच्या हिताचे पैसे म्हणजे शेतकऱ्याला पण सोडलं नाही शेतकऱ्याचा पीक विमा मध्ये पैसे घेतले त्याच्यानंतर युरियामधले पैसे गोणी आपण भरतो ना त्याच्यातले पैसे म्हणजे हे शेतकऱ्याला फसवणुकीची त्याची काम खूप दुर्दैवी आणि अस्वस्थ करणार कसं हे सहन कसं करायचं मग म्हणजे शेतकऱ्या कुणालाच फसवू नये सरकार आहे सरकार आपली सेवा करण्यासाठी विकासासाठी हे सरकार आहे ना बारामतीचं पॉप्युलेशन वाढलं आहे त्यामध्ये बारामतीची रेल्वे गाड्या वाढवण्यात यावं किंवा रेल्वे वाढवण्यात यावं याच्यासाठी आपण हो मी अश्विनी वैष्णवांची मागच्या आठवड्यात बोलले होते बारामती लोकसभेमध्ये दौंडला निऱ्याला भिगवणला आणि बारामतीला या सगळीकडे थांबे वाढवावे आणि ट्रेनची कनेक्टिव्हिटी वाढवावी याच्यासाठी अश्विनी वैष्णवांची मी मागच्याच आठवड्यात पुढच्या आठवड्यात झाल्या मागच्या आठवड्यात पुढच्या आठवड्यात माळेगाव कारखान्याची इलेक्शन जाहीर होण्याची शक्यता आहे आपण याच्यामध्ये उतरणार आहात नाही माझं म्हणणं आहे की मी स्वतः काही त्याच्यात उतरणार नाहीये पण जर शेतकरी अस्वस्थ आहेत अनेक शेतकरी मला सकाळी भेटायला आले होते शेतकऱ्यांची जर कृती समिती असेल मी शेतकऱ्यांच्या बाजूनी अर्थातच उभी राहील कारण ती माझी नैतिक जबाबदारी आहे लोकप्रतिनिधी मला माळेगाव का साखर कारखान्यात अजिबात राजकारण आणायचं नाही काही गोष्टीत आपण राजकारण वेगळं ठेवलं पाहिजे आणि त्याच्यामुळे कुठलाही पक्ष म्हणून आम्ही लढू इच्छित नाही पण जर तिथल्या शेतकऱ्यांना वाटत असेल की आपल्याला अन्याय झाला आणि शेतकरी जर लढायला तयार असतील तर शेतकऱ्यांच्या बाजूने पूर्ण ताकदीने नैतिकतेने त्यांच्या बरोबर उभं गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल करा